बालाजी पाटील नमस्ते.
नमस्ते सर, नमस्ते, good morning.
Very very good morning आणि दीपावलीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्हाला दीपावलीच्या शुभेच्छा सर. आमची दिवाळी ही काळी आहे. आम्ही ही दिवाळी काळी दिवाळी साजरी करतोय, कारण आम्हाला शिंदे साहेबांनी भेट दिली आपल्या सहकार्यानं, खूप आम्हाला अभिमान वाटतो.
काळी? हा हा
पण कालच्या कॅबिनेटमध्ये किंवा मुख्यमंत्र्याला बोलल्याचं किंवा कुठेच काही उल्लेख केलेला नाही.
हा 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 हा
भेट दिली, सोपस्कार पूर्ण झाले, पण त्याच्या बाबतीत, या प्रशिक्षणार्थ्या बाबतीत आम्ही काहीतरी करतोय आणि यांना काहीतरी आम्ही देणार आहोत अशा प्रकारची कुठेच वाच्यता केलेली नाही.
हा हा हा
त्याच्यामुळे ठरल्याप्रमाणे आम्ही रविवारी ठाण्यामध्ये मामाच्या गावाला येत आहोत आणि मग काळी दिवाळी साजरी करत आहोत.
हॅलो, तुम्ही ते कायदेशीर परवानगी वगैरे घ्या.
हां, बोला ना सर.
हा असं हा
हो, आता का कायदेशीर परवानगीसाठीच मी तुम्हाला फोन केलाय सर. आम्ही येतोय तुम्हाला भेटायला.
फोनवर नाही, हा हा फोनवर बोला बोला.
तुम्हाला आम्ही भे तुम्हाला आम्ही भेटायला येतोय. सी पी साहेबांना, डी सी पी साहेबांना, सर्वांना भेटणार आहोत. दुपारी आम्ही एक दोन वाजता येणार आहेत.
बरोबर आहे.
आणि
मी जरा म्हणजे कोर्टामध्ये आलो इकडे वसईला, मला मे बी उशिरा होऊ शकतो, उशीर होऊ शकतो, कारण सेशन कोर्टाची तारीख आहे.
बर बर बर
मी वसई कोर्टामध्ये आलो, तोपर्यंत तुम्ही तुमचं काय डी सी पी साहेबांना किंवा आपल्या कुणाला भेटायचं ते भेटून घ्या तुम्ही.
C P D C P साहेबांना तोपर्यंत भेटून घेतो. तुम्ही किती वाजेपर्यंत याल सर?
मला सांगता नाही येणार तरी बघू, तरी तीन चार वाजतील मला.
चालेल, आपण पाच वाजता भेटू.
येस, बघ तुम्ही प्रयत्न करतो यायचा, कारण ते गुन्हा असतो तर परत
या सर, या या सर. तुमचं तुमचं सहकार्य पाहिजे आम्हाला.
नाही ते वरिष्ठांचे मोनोपोली असते. ती तुमचं वरिष्ठ सहकार्य आता काही दिवाळी तुम्ही ते सहकार्य जे आहे आमच्याकडून तेवढं होतं तेवढं करतो आम्ही.
नाही, आणखी तुमच्या हातातच आहे. जर तुम्ही शिंदे साहेबांची आमची रस्त्यात भेट घालू शकता तर शिंदे साहेबांना आपल्या मार्फत याविषयी कळवू शकता आणि त्यानुसार त्यांनी त्यांना आठवण नसेल कदाचित त्यांनी भेटलेलं.
ते बघा, हा जो प्रश्न आहे तो मुख्यमंत्री साहेबांशी निगडीत आहे. तुम्हाला ते आझाद मैदान आहे, मंत्रालय आहे, तुम्ही ठाण्याला तुम्हाला आम्ही परवानगी देणार नाही यावेळी.
नाही नाही, ठाण्याला परवानगी तुम्ही नाही जरी दिली तरी आम्ही तुम्हाला कळवून आम्ही येतोय सर.
काय ठाण्यात हा हा
आम्ही मामाच्या गावाला येतोय.
नाही, पण कळवून येतो म्हणजे काय आहे, त्यामुळे आम्हाला ते बरं ठीक आहे, तुम्ही वरिष्ठांची परवानगी घ्या, पण आमच्याकडून तर परवानगी शंभर टक्के मला नव्याण्णव टक्के मिळणार नाहीये, कारण तो प्रश्न आमच्याशी निगडीत नाहीये, ठाण्याशी त्याचा काही संबंध नाहीये सर.
नाही
मुख्यमंत्री कार्यालयाशी निगडीत प्रश्न आहे तो.
नाही, तसं आम्हाला तुम्ही लेखी जे काही आम्ही तुम्हाला लेखी देतोय त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला लेखी द्या. त्याप्रमाणे आम्ही जे काही गुन्हे आमच्यावर दाखल होतील ते आम्ही गुन्हे घ्यायला तयार आहोत आणि फक्त प्रशिक्षणार्थ्याला त्रास देऊ नका.
हां हां.
माझ्यावर, आमचे जे पाच नेतृत्व आहेत आमच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करा सर.
ते बघू त्यावेळेस. बरं, ते पण भेटून भेटून घ्या वरिष्ठांना.
Yes sir, yes sir. हो.